नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, saakar forum आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सर्वांना एक नम्र विनंती आहे की सर्वांनी अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन तुम्ही प्रेस करून घ्या, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओज जे असतील ते तुम्हाला वेळेत दिसतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम, तुम्हाला आपलं जे ॲप आहे ते saakar forum, okay, ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये हे जे आपण चर्चा करतोय समाज कल्याण अधिकारी, समाजशास्त्र ऑप्शनल, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, हे सगळे बॅचेस त्या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी कंटेंट हा त्या ठिकाणी प्रोव्हाइड होणार आहे. ओके, काही बॅचेस झालेले आहेत, काही आपल्या चालू आहेत. ओके, सो आज आपण जे बघणार आहोत ते म्हणजे काय, आज गृहप्रमुख आणि त्यासोबतच सहाय्यक आयुक्त गट अ या दोघांचं पण काय आलेलं आहे, नोटिफिकेशन आलेलं आहे आयोगाच्या वेबसाईटवर. तर या नोटिफिकेशनमध्ये काय दिलंय मित्रांनो, तर जे विद्यार्थी ओपन किंवा ई डब्ल्यू एस मधून ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे आणि त्यांना सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या ते मागासवर्गीय जर असतील, ओके, तर त्यांना तो फॉर्म चेंज करता येणार आहे, त्यांना तो फॉर्म भरता येणार आहे परत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी भरला नसेल त्यांना पण तो भरता येणार आहे ई डब्ल्यू एस मधून. ज्या विद्यार्थ्यांचं वय जे होतं ॲड आली त्यावेळेस बार झालेलं असेल, एज बार झालं असेल आणि त्याचं सामाजिक शैक्षणिक आरक्षणामध्ये बसत असतील तर त्यांना पण ते फॉर्म पुन्हा भरता येणार आहे आणि तुमचं एज ते त्याच वेळेचं पकडलं जाणार आहे. करेक्ट, म्हणजे ज्यांचं एज झालेलं आहे आणि त्यांना आरक्षणाचं वय त्यांचं त्या ठिकाणी जमतंय, बसतंय, तर त्यांना पण फॉर्म भरता येणार आहे. यासाठीचं हे मागणीपत्र आज तुम्हाला आयोगाने टाकलेलं होतं. याच्यामधले महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो बघूया आपण. टोटल जागा किती आहेत मित्रांनो, याच्यामध्ये अठरा जागांसाठी हे ही परीक्षा होणार होती तुमची. ओके, आज मागणीपत्र आलं याचा अर्थ काय आहे की अठरा ऑगस्ट नंतर, कारण अठरा ऑगस्टला तुमची समाज कल्याण अधिकारी गट ब, ओके, आणि इतर बहुजन मागास कल्याण अधिकारी गट ब यांची पूर्व परीक्षा आहे आणि त्या परीक्षेसाठीचे बॅचेस, त्याचे टेस्ट, त्याचे काय म्हणतात आपण नोट्स, हे सगळे आपल्या ॲपवर उपलब्ध आहेत, तिथे तुम्ही बघू शकतात. तर त्याच्यानंतर अठरा ऑगस्ट नंतर तुमची एक्झाम ही कधी पण होऊ शकते, त्याच्यामुळे तुम्ही तयार राहा. अठरा ऑगस्ट नंतर एक्झाम कधी होऊ शकते, त्यामुळे तयार राहा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. यामध्ये जर बघितलं तर शासनाने पाठवलेल्या मूळ मागणीपत्रानुसार भटक्या जमातीकरिता पद आरक्षित दर्शवले नसल्याने विज्ञापित जाहिरातीमध्ये भटक्या जमाती गट ड करिता पद आरक्षित असल्याचे दर्शवले नव्हते. म्हणून मग शासनाने काय केलं की याकरता एक पद जे आहे ते आरक्षित दर्शवण्यात आलेलं आहे भटक्या जमाती, ओके, गट ड साठी. ओके, त्यानंतर <clears throat> सदर मूळ जाहिरातीस अनुसरून अराखीव ओपनमधले किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून ई डब्ल्यू एस मधून ज्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. त्यासाठीची प्रोसिजर त्यांनी दिलेली आहे. हे कशासाठीचं बघतोय आपण? हे बघतोय गृहप्रमुख यासाठीचं बघतोय, बरोबर आहे. गृहप्रमुख प्रमुखच्या पण डेट्स त्या आलेल्या आहेत तिथे. परीक्षेची डेट नाही आली पण फॉर्म भरण्याची डेट मात्र नक्की आलेली आहे. फॉर्म भरण्याची डेट काय याची पण मित्रांनो बघा, वीस जून जी आहे ती लास्ट डेट दिलेली आहे इथे. किती? वीस जून ही लास्ट डेट आहे. ओके, म्हणजे वीस जूनला तुमचा फॉर्म चालू होणार आहे आणि चार जुलैपर्यंत तुम्हाला ते भरायचं आहे. ओके, आणि फॉर्म भरण्याची जे चलन आहे ते भरण्याची लास्ट डेट आहे तुमची आठ जुलै. ओके, त्यामुळे मग हे सगळं महत्त्वाचं आहे, ते बघून घ्या आणि अभ्यासाला सुरुवात करा. ओके, सो त्या बाबतीतच हा एक मोठा महत्त्वाचा निर्णय होता आणि तो मला कळवायचा होता. म्हणजे थोडक्यात गृहप्रमुखाचा फॉर्म भरण्याची मुदत तुम्हाला वाढवून मिळालेली आहे. ज्यांनी भरले नसतील त्यांनी भरण्याचा प्रयत्न करा आणि भरून घ्या आठ जुलैच्या अगोदर. धन्यवाद मित्रांनो.